निश्चय केलेला आहे की उद्धव साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा आम्ही त्या सिंहासनावर आरूढ करू, मुख्यमंत्री म्हणून पाहू. त्याचप्रमाणे पाहिलं तर शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बाबतीत नंतर तसंच घडलं. शरदचंद्रजी पवार साहेबांनी एवढं काम समाजासाठी केलं, शेतकऱ्यांसाठी केलं, परंतु काही देशद्रोहांना ते खऱ्या अर्थानं मी देशद्रोही म्हणेन की त्यांनी सुद्धा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, परंतु या जशवंताच्या नात्यानं सर्व समाज, शेतकरी बांधव आज हा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे आहे आणि त्यांनी शब्द दिलेला आहे. आतापर्यंत मंत्री म्हणून आम्ही आंबेगाव तालुक्याला दिला, पण ह्या वेळेस तुम्ही सत्यशील दादा जर शेरकर निवडून दिले तर लाल दिव्याची गाडी ही जुन्नर तालुक्याला मिळेल, अशा प्रकारचा संकल्प सोडलेला आहे. आणि म्हणून गावागावात पाहताय दादा, जेसीबीचे साहेब खूप वृत्ती आपल्यावर होती, तेवढं प्रेम दादा तुम्ही मिळवले हो या जनतेचं. आपण काय विकत माणसं आणली नाही वाणी साहेब, एक रुपया कोणाला दिला नाही, पण सत्यशील दादा हा खऱ्या अर्थानं लढाव्या फकड्या आहे आणि तोच आमदार या तालुक्याचा मिळणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आम्ही आजच राजुरी गावात घोषित केलेला आहे. राजुरी गावातील बघा सर्व दिग्गज आमचा मुस्लिम समाजाचे भाई या ठिकाणी बसलेले आहे, सर्व कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी बसलेले आहे, सर्व सरपंच या ठिकाणी बसलेले आहे, आमच्या माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहे. हे प्रत्येकाचं म्हणणं आहे की दादा, आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ, परंतु पहिली मिरवणूक ही आमच्या स्वामी समर्थ मंदिराकडे या ठिकाणी होऊ द्या, अशा प्रकारचा संकल्प मंडळीने आज सोडलेला आहे. बघण्यासारखं रईसभाई भरपूर भांडवल आहे, कारण हे सर्व खोटे सरकार आहे. या खोट्या सरकारला ही जनता धडा शिकवणार आहे आणि म्हणून घाबरायचं कारण नाही. सत्यशील दादा तुम्ही आमदार होणार. ही काय दगडावरील रेष वाणी साहेब घड्याळ दाखवतायत, परंतु आता आमचं घड्याळाकडे लक्ष नाही, घड्याळ हे घड्याळ हे फुटलेलं आहे. धन्यवाद. जाता जाता माता जगदंबेला एक साकडे घालीन. दे अंबिके रणचंडिके दे शारदे वरदायिनी वरदान, उन्मत्त झालेली सिंहासने चिरपळण्यास माझ्या या सत्यशील दादाला सामर्थ्य दे, सामर्थ्य दे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.